राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR व हे karhale999 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हा संदेश यासाठी पोहोचवत आहे कारण आज 11 तारीख मागलच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज संध्याकाळी 5च्या नंतर आपल्याकडे मात्र जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भामधले सांगितल्याप्रमाणे नागपूरला सर्वात जास्त पाऊस पडेल. नागपूर, अमरावती या भागामध्ये सर्वात जास्त पावसाची तीव्रता राहील. इथे पाऊस हा संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान चांगला पडणार आहे. त्याचबरोबर विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी जसं की अकोला आहे, वाशिम आहे, चिखली आहे, बुऱ्हाणपूर आहे आणि त्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये सर्वात जास्त पावसाची शक्यता आहे. व शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर आपल्याकडे जे काही मराठवाडा विभाग आहे, मराठवाडा विभागामध्ये नांदेड आहे, परभणी जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, लातूर आहे, या चारही जिल्ह्यामध्ये मात्र चांगला जोरदार पाऊस संध्याकाळी वाऱ्यासह एक 6 ते 8च्या दरम्यान पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपणही आपल्या काही शेतकऱ्यांची जी ज्वारीची पिकं आहेत ते काढणीला आलेले आहेत, त्यावेळेस आज ज्वारी काढून खाली टाकली तर पावसानं ती मातीने खराब होती, त्यामुळे हा संदेश त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजेत. त्याच पद्धतीने पश्चिम महाराष्ट्राचा जो काही भाग आहे तो सातारा वगळता सातारामध्ये ढगाळ वातावरण राहील, परंतु पाऊस पडणार नाही. तेव्हा शेतकरी बंधूंनो, सांगली, पंढरपूर, बार्शी, केज, जत या ठिकाणी मात्र संध्याकाळी 9 ते 11च्या दरम्यान चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. तर हा पाऊस आपल्याकडे 11 तारीख 12 तारखेला सुद्धा काही तुरळक प्रमाणामध्ये कुठे तरी पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आज मात्र संध्याकाळी 5च्या नंतर आपल्याकडे जोरदार पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, वेळ न गमावता हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत कृपया तुम्ही पोहोचवा व माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.